नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांचे संपर्क कार्यालय नांदेड. आज राज्याचे माजी मंत्री, नांदेड लोकसभेचे माजी खासदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर साहेब यांनी बारा गावातर्फे लेंढी येथील प्रकल्पग्रस्त लोकांच्या साखळी उपोषणाला भेट दिली. सदरील साखळी उपोषणाला पाठिंबा देत आपल्या मागण्यासाठी मीही सदैव आपल्यासोबत राहून मागण्या मान्य करू असा विश्वास यावेळी खतगावकर साहेब यांनी विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार अविनाश घाटे, सुभाष पाटील दापकेकर, नंदू सावकार, युवक काँग्रेसचे अध्यक्ष संतोष बोनलेवाड, एकनाथ पाटील, संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर, सुरेश सावकार पांदिलवाड, सुभाष आप्पा बोधने, तम्माप्पा गंदीगुडे, बालाजी पाटील भासवाडीकर, आनंदराव पाटील, संदीप पाटील आतनुरे, अशोक पाटील, माधव अप्पा पंचडे, बालाजी कोदेवाड, उत्तम देशमुख, शादुल पटेल, धोंडीबा हेंडगे, गौरख महाराजगिरी यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.